काल वाळव्यामध्ये एका आंदोलन, राष्ट्र भ्रष्टवादीचं आंदोलन चालू असताना आमच्या सर्व धनगर समाजाचे व बहुजनांचे आयडॉल बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजी पाटील यांनी पडळकर साहेबांच्या विषयी अतिशय घृणास्पद व खालच्या दर्जाची भाषा वापरली. मी त्याचा निषेध करतो, कारण बापू बिरू वाटेगावकरांना आम्ही आदर्श मानतो. गोरगरिबावर अन्याय होत असताना त्यांनी कुऱ्हाड उचलली आणि प्रस्थापित धनदांडग्याविरुद्ध ते लढले. आणि शिवाजी पाटील, तुम्ही कुणाचे तळवे चाटत आहात? ज्या जयंत पाटलांच्या वडिलांनी तुमच्या वडिलांना फसवलं त्या काळामध्ये, त्यांचे तळवे चाटत आहात. गोपीचंद पडळकर बहुजनांची भाषा बोलत या प्रस्थापितांच्या विरोधात लढत आहेत. तुम्ही गोपीचंद पडळकरांच्या नादाला लागू नका. तुम्ही एका वाळव्यामधून बोलताय. अख्खा महाराष्ट्रातला तरणा बांड बहुजनाचा पोरगा गोपीचंद पडळकरांच्या पाठीमाग आहे. अरे, गोपीचंद पडळकरांची कपडे कपडे काढण्याची भाषा तू काय करतोय? तू महाराष्ट्रात सुद्धा फिरू शकत नाही. तू नुसता वाळव्यात डांगडिंग करू नकोस.